श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आहे दुसरी माळ. प्रत्येक भगिनींनी माझ्या सेवा सुरूच केलेल्या असतील, तर बऱ्याच जणींनी दुर्गा सप्तशती पाठाचा संकल्प केलेला असेल, चौदा पाठांचा, काही जणांनी सात पाठांचा, किंवा ज्यांना जशा सेवा जमतात त्या पद्धतीने तुम्ही सेवा सुरू केलेल्याच असतील. जर केल्या नसतील तर ज्या दिवशी आपल्याला मनामध्ये आलं की आपण सेवा करायला हवी त्या दिवशी जरी तुम्ही सेवा केली तरी उत्तम म्हणायला काहीच हरकत नाही. कारण आपल्याला ह्या नऊ दिवसांमध्ये आईची मोठ्या प्रमाणात, कुलदेवीची मोठ्या प्रमाणात सेवा करावयाची आहे. कारण ज्या घरावरती कुलदेवीचा वरदहस्त असतो त्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी नांदते. त्यामुळे आपल्याला या नऊ दिवसाच्या कालावधीत आईच्या प्रत्येक स्वरूपाचं पूजन करावयाचं आहे. आई नऊ दिवसासाठी आपल्या घरामध्ये सूक्ष्म वास्तव्यासाठी आलेली आहे. ज्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना होते त्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात आईचा तर वास असतोच, परंतु प्रत्येक घरामध्ये नवरात्रीच्या काळामध्ये आई सूक्ष्म स्वरूपात वासासाठी आलेली असते. तर त्यामुळे आपल्याला आई भगवतीची मोठ्या प्रमाणात सेवा करायची आहे. तर उद्याची माळ आहे तिसरी, म्हणजे घटाची ही तिसरी माळ आहे. तर ह्या तिसऱ्या माळेच्या आईच्या रूपाचं नाव आहे चंद्रघंटा. तर ह्या चंद्रघंटा आईचं पूजन केल्याने आपल्याला म्हणजे आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही. जर आपल्या आयुष्यामध्ये शत्रूंचा त्रास असेल, आपल्या आयुष्यामध्ये काही संकट असतील किंवा काही दुःख असतील, त्यासोबतच जर सततचं घरात आजारपण असेल तर अशा वेळेस आपल्याला ह्या तिसऱ्या रूपाच्या आईचं, चंद्रघंटा आईचं पूजन करावायचं आहे. त्यासाठी एक उपाय सुद्धा आहे. तर तो उपाय कोणता याबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं किंवा सेवेची सगळी माहिती मिळेल. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर मैत्रिणींनो, चंद्रघंटा आईला चंद्रघंटा हे नाव का पडलं तर आईच्या डोक्यावरती अर्धगोलाकार चंद्र आहे आणि तो घंटेच्या आकाराचा आहे, म्हणून आईला चंद्रघंटा असं संबोधले जाते. तर चंद्रघंटा आई ही सिंहावर बसून आलेली आहे, म्हणजे तिचं आसन हे सिंह आहे आणि ती दशभुजावाली आहे, म्हणजे दहा हात तिला आहेत आणि ही युद्धासाठी सज्ज असणारी आहे. तर युद्धासाठी जरी आई सज्ज असली, महिषासुराचा वध करण्यासाठी आईने हे रूप घेतलेलं आहे. कारण महिषासुरांनी म्हणजे असुरांनी धुमाकूळ घातलेला होता आणि त्यांच्यावरती विजय मिळवण्यासाठी, त्यांच्यावरती सत्याचा झेंडा रोवण्यासाठी आईने तिचं रूप घेतलेलं आहे. तर ह्या आईला जरी युद्ध, ही आई युद्धासाठी जरी सज्ज असली तरी सुद्धा तिच्या भक्तांकडे मात्र ती कनवाळू नजरेने पाहत असते. तिची नजर ही नेहमी प्रेमाची म्हणजे मातृत्वाचीच नजर असते. कारण आपण असं म्हणतो की ती सिंहावर सिंहावर बसलेली आहे, तिच्या हातात सगळे शस्त्र आहेत आणि युद्धासाठी सज्ज आहे. युद्धासाठी जरी सज्ज असली, ती तयार असली तरी ती फक्त वाईटाचा विनाश करण्यासाठी आलेली आहे. त्यामुळं आपण जर तिची मोठ्या प्रमाणात सेवा केली तर निश्चितच तिच्या भक्तांवरती मात्र तिची कनवाळू नजर कायम राहते. त्यामुळे आपल्याला आईच्या या तिसऱ्या रूपाचं म्हणजे चंद्रघंटा रूपाचं पूजन करावायचं आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये ह्या चंद्रघंटा आईचं जर आपण पूजन केलं तर निश्चितच आपल्या आयुष्यातले शत्रूंचा सुद्धा विनाश होतो. आता शत्रूंचा विनाश म्हणजे आपल्याला काही युद्धावरती जायचं नाही किंवा युद्धामध्ये विजय मिळून आपल्या शत्रूवरती आपल्याला विजय मिळवायचा नाही. तर आपण सांसारिक आहोत तर सांसारिक लोकांमध्ये काय तर एकमेक जे काही हितशत्रू असतात तर हितशत्रू म्हणजे काय तर ते तोंडावरती खूप चांगलं बोलतात, खूप प्रेमाने वागतात, परंतु आपल्या पाठीमागे आपल्याला त्रास होईल अशा प्रकारचे ते वागत असतात की ज्यामुळं आपल्याला मानसिक त्रास होतो, शारीरिक त्रास होतो. तर अशा शत्रूंचा नाश होतो. किंवा एखाद्या वेळेस काही वैचारिक मतभेद एखाद्या व्यक्तीसोबत असतात किंवा एखाद्या कुटुंबासोबत असतात तर अशा वेळेस त्या वैचारिक मतभेदामुळे सुद्धा आपल्याला मानसिक शारीरिक त्रास होतो. तर तो त्रास होऊ नये यासाठी आपल्याला आईची भक्ती करावायची आहे किंवा आईची मोठ्या प्रमाणात सेवा करावायची आहे. तर त्यासोबतच जर आपल्या आपण कुठल्या संकटातून जात असाल किंवा अचानक एखादं संकट आपल्यावरती ओढावणारं असेल तर कारण संकटांची मालिका येणार आहे का नाही हे भविष्यातलं आपण सांगू शकत नाही, परंतु चालू काळामध्ये जर आपण संकटात असाल तर ते संकट निवारण्याचं काम आई करते. किंवा येणारी जी संकटं आहेत ती आपण जरी अनभिज्ञ असाल, आपल्याला जरी ती माहिती नसतील तरी सुद्धा ते टाळण्याचं काम मात्र आईच्या या भक्तीतून होतं. म्हणून आपल्याला आईची सेवा करायची आहे. त्यासोबतच जर आपल्या घरामध्ये सततचा आजारपण असेल, कारण आजारपण जरी असलं तरी सुद्धा एक मानसिक त्रास आपल्याला होत असतो, शारीरिक त्रास आपल्याला होत असतो. मग घरात कुणीही आजारी असो तर घरातल्या प्रत्येकांना मानसिकरित्या त्रास होत असतो, आर्थिकरित्या त्रास होत असतो. तर ती आर्थिक आर्थिक बाजू आपली प्रबळ व्हावी, आपल्याला मानसिक समाधान मिळावं किंवा ह्या सगळ्या गोष्टींसाठी म्हणजे आपल्या सगळ्या दुःखांवरती आईच्या भक्तीतून मात करता येते. त्यामुळे आपल्याला या तिसऱ्या रूपाचं चंद्रघंटा आईचं पूजन करावायचं आहे. चंद्रघंटा आई दशभुजावाली आहे, तर प्रत्येक युद्धासाठी सज्ज असल्यामुळं प्रत्येक देवांनी प्रत्येक देवतेंनी त्यांना त्यांचे शस्त्र प्रदान केलेलं आहे की जेणेकरून त्यांचा त्या युद्ध युद्धात त्यांना यश मिळावं ह्यासाठी प्रत्येकाने म्हणजे शंभूंनी त्यांचं त्रिशूळ दिलं तर इंद्राने त्यांचं वज्र दिलं, या पद्धतीनं प्रत्येकाने त्यांचे शस्त्र मातेला दिलेले आहेत. त्यामुळं आईच्या दहा पण हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारची शस्त्र आहेत. जरी शस्त्र असले किंवा जरी ती युद्धासाठी सज्ज असली तरी सुद्धा तिच्या भक्तांवरती मात्र तिची कायम प्रेमळच नजर असते. प्रेमळ नजरेने, कनवाळू नजरेनेच, मातृत्वाच्या दृष्टीनेच ती भक्तांकडे बघत असते. त्यामुळं ह्या मातेचा जर आपण पूजन केलं तर निश्चितच आपल्या आयुष्यामध्ये सुख समाधान समृद्धी नांदते. तर ह्या आईच्या तिसऱ्या माळेला तर आपल्याला निळ्या रंगाचंच घटांना माळ अर्पण करावयाची आहे. तर तुम्ही गोकर्णाचं गोकर्ण या फुलाचं जर माळ अर्पण केली तरी चालते आणि जर तुमच्याकडे निळी फुलं कुठलीही अवेलेबल नसतील तर अशा वेळेस तुम्ही जास्वंदाची माळ आईला अर्पण केली तरीही चालतं.
त्यासोबतच आईला आपल्याला दुधाचा नैवेद्य द्यायचा आहे किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थ आपल्याला आईला नैवेद्य द्यायचे. तर तुम्ही खीर दिली तरी चालते किंवा मिठाई दिली तरी चालते किंवा तुम्ही लोणी दिलं तरी चालतं, परंतु दुधापासून जे पदार्थ बनले त्या गोष्टींचा आईला नैवेद्य आपल्याला द्यायचा आहे. हे या पद्धतीने आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने आईचं पूजन करायचंय. त्यासोबतच दिवसभर आपल्याला आईच्या या मंत्राचं पठण करायचंय किंवा जप करायचंय. जेवढं शक्य झालं तेवढं तुम्ही जप करा. तर तो मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चंद्रघंटाय नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चंद्रघंटाय नमः या मंत्राचं आपल्याला पठण करायचंय. त्यानंतर मी तुम्हाला एक तोडगा सांगणार आहे. तर हा तिसऱ्या माळेलाच आपल्याला करावायचा आहे. तर तो तोडगा कोणता? साधा सोपाच तोडगा आहे की ज्या तोडग्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुखसमाधान समृद्धी नांदते. आर्थिक समस्या असतील, तुमच्या शारीरिक समस्या असतील, तुमच्या मानसिक समस्या असतील, कुण्या व्यक्तीमुळं कुण्या कुटुंबामुळे जर तुम्हाला त्रास होत असेल तर त्या सगळ्या त्रासांपासून तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर हा उपाय जर तुम्ही केला तर निश्चित तिसऱ्या माळेला जर हा उपाय तुम्ही केला तर निश्चित तुमच्या सगळ्या समस्येमधून तुम्ही बाहेर पडाल. तर उपाय असा आहे की आपल्याला दोन विड्याची पानं घ्यायची. हे अशी दोन आपल्याला विड्याची पानं घ्यायची, ती एकमेकावरती ठेवायची. आता ह्याला काही भागामध्ये खाऊची पानं म्हणतात, काही भागामध्ये विड्याची पानं म्हणतात, तर काही भागामध्ये नागवेलीची पानं असं म्हणतात. तर आता तुमच्या भागात काय म्हणतात ते तुम्ही मला कॉमेंट्समध्ये निश्चितच सांगा. तर आमच्याकडे आपण सर्वसाधारण ह्याला पूजेची पानं म्हटलं तरीही चालतं, विड्याची, पूजेची, नागवेलीची, खाऊची. म्हणजे आता जे ग प्रत्येकांच्या भागामध्ये बोलीभाषा ही वेगळी असते, त्या पद्धतीनं थोडंफार बदल होतात. पण हे पूजेसाठी जे पान वापरतात त्याला विड्याची पानं आपण म्हणूयात. तर ह्या विड्याची दोन जोड पान घ्यायचे. हे दोन जोड पान आपल्याला उजव्या हातात घ्यायचे. तर कशा पद्धतीनं, तर हे जे देठ आहे हे देठ आपल्याला देवीकडे करायचं, म्हणजे आपल्याला देवापुढं बसून हे आपल्याला ग सेवा करावयाची आहे किंवा हा तोडगा करावयाचा आहे. घट जरी तुमच्या घरी नसतील तर अशा वेळेस तुम्ही एखादी देवीची मूर्ती समोर असू द्या, टाक समोर असू द्या, किंवा तुमच्याकडे ग श्रीयंत्र समोर असू द्या, किंवा देवीचा कुलदेवीचा तुमचा फोटो असला तरीही चालतो. आणि ते काहीही नसेल तर अशा वेळेस तुम्ही कुलदेवी म्हणून एखादी सुपारी स्थापन करा आणि त्याच्या समोर बसून ह्या तोडगा करायचा आहे. उजव्या हातामध्ये हे दोन विड्याची पानं घ्यायची आणि या ह्या पानावरती दोन म्हणजे उजव्या हातात घेण्याच्या पूर्वी याच्यावरती आपल्याला कुंकाने रीम असं ह्याच्यावरती लिहायचंय. ह्या पानावरती पहिल्या पानावरती रीम असं लिहायचंय आणि रीम मग ते तुम्ही कुंकाने लिहायचंय, तुम्ही काडीपेटीने लिहा किंवा उदबत्तीच्या काडीने लिहा, म्हणजे कशाने पण लिहा, पण ह्याच्यावरती तुम्ही रीम लिहायचंय. आणि ते रीम लिहिल्यानंतर ते उजव्या हातात घ्यायचंय आणि ही देठ आईकडं करायची आणि आपल्याला एकवीस वेळेस आईचा चंद्रघंटा आईचा बीजमंत्र म्हणायचा आहे. तो तो बीजमंत्र कोणता? ओम श्रीम शक्तेय नमः. तर या ओमच्या जागी काही वेळेस एम सुद्धा वापरलं जातं काही मंत्रांमध्ये. म्हणजे हा बीजमंत्र काही जण एम श्रीम शक्तेय नमः असं म्हणतात, तर काही जण ओम श्रीम शक्तेय नमः असं म्हणतात. तर दोन्हीपैकी तुम्ही कुठलाही म्हटला तर कुठलाही म्हटला तरी चालतो. पहिला ओम श्रीम शक्तेय नमः किंवा एम श्रीम शक्तेय नमः या पद्धतीचा हा बीजमंत्र आहे. हा चंद्रघंटा आईचा बीजमंत्र आहे. तर हा आपल्याला एकवीस वेळेस म्हणायचा आहे. एकवीस वेळेस म्हणून झाल्यानंतर मग आपलं काही दुःख आहे, आपल्या वरती जे संकट आहे, मग ते आर्थिक संकट असो, शारीरिक असो, मानसिक असो किंवा शत्रुपीडा असो, कुठल्याही कारणासाठी असो, मग जी काही समस्या आहे ती समस्या आपल्याला आईला सांगायची आहे. आणि मग आईला सांगून हे आपलं जिथं समोर म्हणजे तुम्ही मूर्ती ठेवलेली असेल, तुम्ही फोटो ठेवलेला असेल, तुमच्याकडे टाक असेल, तुम्ही सुपारी ठेवलेली असेल, तर ते मग आईवरती ही दोन्ही विड्याची पानं समर्पित करायची. म्हणजे सगळा आपल्या दुःखाचा भार हा आपल्याला आईवरती टाकायचा आहे. तर आई त्याचा आनंदाने स्वीकार करते, कारण ती आई आहे, जगत माता म्हटलं जातं तिला. तर त्याच्यामुळं ती आपल्या सगळ्या दुःखाचा स्वीकार करते आणि आपल्याला दुःखापासून, आपल्याला संकटांपासून, समस्येतून आपल्याला मुक्त करते, यात तीळ मात्रही शंका नाही. तर तिसऱ्या माळेला हा उपाय करायचा आहे. तर साधी सोपी सेवा आहे, आवर्जून तुम्ही करा आणि तुमच्या सगळ्या समस्येतून बाहेर पडा की जेणेकरून आपल्याला पण म्हणजे सुखसमाधान समृद्धी मिळेल. साधी सोपी सेवा आहे, याच्यासाठी काही खूप खर्च लागणार नाही. त्यामुळं माझ्या सगळ्या भगिनींनी ही सेवा केली तरी चालते. तर ही सेवा करायची कधी, तर दिवसभरात तुम्ही कधीही तिसऱ्या माळेच्या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कुठल्याही वेळेला ही सेवा करू शकता. एकवीस वेळेस मंत्र म्हणण्यासाठी आपल्याला काहीही वेळ लागणार नाही, कमी वेळात होणारी प्रभावी सेवा आहे. तर आवर्जून सगळ्यांनी करावी. तर मैत्रिणींनो, दिलेली माहिती साधी सोपीच आहे, परंतु खूप महत्त्वाची आहे. कारण जेव्हा आपण समस्येत असतो तर तेव्हा आपल्याला कुठूनच काही मार्ग सापडत नाहीत. तर ह्या सेवेच्या माध्यमातून जर आपल्याला आपल्या समस्येंवरती काही निराकरण होत असेल तर अशा वेळेस ह्या ह्या सेवा किंवा असे तोडगे करायला काहीच हरकत नाही. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी, आई भगवतीच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.